अरे
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
समिधा, समिधा, माझे सॉक्स सापडत नाहीयेत. समिधा, जागेवर नाहीयेत.
अहो काय हो, साधे सॉक्स सापडत नाहीत का तुम्हाला? एक तर मला आतमध्ये एवढी कामं पडली आहेत, त्यात परत पाण्याचं टेन्शन. जाऊ द्या, आज तुम्ही चप्पल घालून जा, मी जात.
ए, माझ्या ऑफिसच्या बॅगमध्ये
ठेवलाय डबा ठेवलाय.
डबा नाही ग.
टॉवेल पण ठेवलाय.
हो, आणि साबण पण ठेवलाय. ऑफिसमध्ये गेलात की पहिली अंघोळ करून घ्या.
छान, अगदी ओरडून सांगा, अगदी सगळ्या सोसायटीला समजू दे.
अहो पाणी काय फक्त आपल्याच घरात नाहीये, सगळीकडे तीच अवस्था आहे.
तरी मी कोकलून सांगत असतो, पाणी जपून वापरा, पाणी जपून वापरा. पण एक माणूस माझं म्हणणं ऐकेल तर शपथ.
तुला कामावर जायला उशीर होतोय ना?
जातोय, निघतच होतो. कोण?
घेते मी, घेते.
आता एवढ्यात कोणाचा फोन?
हॅलो,
नमस्कार, मी तुकाराम बोलतोय. सदासाहेब आहेत काय?
एक मिनिट हा. अहो तुमच्या कामावरून फोन आहे.
मी कामातून गेलो म्हणून सांग.
हो.
अहो ते कामातून गेले.
मी कामावर गेलो म्हणून सांग.
अहो ते कामावर गेले म्हणजे पोचतील आता 5 मिनिटात.
अहो पण आज सुट्टी दिली आहे तेच सांगायचं होतं.
आज सुट्टी आहे काय त्यांना?
दे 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 मला दे, मला दे, माझा फोन आहे. हॅलो, ते पकड, खाली पडेल. हॅलो, कोण बोलताय?
साहेब तुकाराम,
हा तू क्या बोल.
तुम्ही कामावर निघाला होता ना?
निघालो होतो, पण घरी एक फाईल विसरली म्हणून आलो, तेव्हाही बातमी कळली. काय रे, सुट्टी का आज?
हवा ऑफिसात आज पाणी आणि वीज नसल्यामुळे आज सुट्टी दिली आहे. उद्या वेळेवर या.
उद्या वेळेवर या. तू मला सांगतोयस? इथं बॉस कोण आहे? मी तुझा का तू माझा? फोन खाली ठेव, फोन खाली ठेव. हा हा, बसच्या भाड्याचे पैसे वाचले.
झालं ना तुझ्या मनासारखं?
काय
समिधा, जरा पाणी आण ग.
पाणी?
Family.com.
50,000 रुपये गुंतवा आणि दरमहा 5,000 रुपये मिळवा. या महागाईच्या दिवसामध्ये महिना अखेरीला खिशात 5 रुपयाची काही बचत होत नाही आणि म्हणे 50,000 रुपये गुंतवा.
अहो पेपर कसला वाचत बसलाय, तर सेवकला बघा ना जरा, अजून आला नाही तो.
त्या सेवकला काय बघायचं आहे? सिने अभिनेता आहे का तो?
असं काय करताय, एवढा उशीर कधी होत नाही हो त्याला.
अगं तुला त्याच्या सवयी माहिती आहेत ना, जल्ला थोडा इथं जल्ला थोडा तिथं, रमत गमत येणार तो.
एक तर आज पाणी पण नाही आलंय अजून. शेजारच्या जोशी काकूंकडनं 2 हंडे आणलं मी. काय म्हणायचं बाई या पाण्याला.
पाण्याचा जर गैरवापर टाळला ना तर पाणी टंचायची वेळच येणार नाही.
अहो मी काय म्हणते, सोसायटीतल्या लोकांची मीटिंग घेऊन त्यामध्ये जर तुम्ही हे सांगितलं तर.
चांगली चांगली कल्पना आहे. हा? मी सेक्रेटरीला फोन करून कळवतो. आला बघ, आला सेवक.
सेक्रेटरी आला? ये ये ये. काय रे,
लय जड झालती थैली.
मी सांगितलेलं सगळं सामान मिळालं?
जरा सांगला मिलाला.
बघ पैसे किती परत आले?
जरा मला सांगा तुम्ही किती दिलेला पैसे?
200 रुपये.
हा ना, महाबिल बघा.
205?
मग 5 रुपये म्हणा माझ्या खिशातून टाकायला लागले आणि इथपर्यंत चालत आलो मी मार्केट पासून, ज्याला पैसा नाही खिशात.
एवढं महाग झालं का रे सगळं?
मग
आता मला सांगा, सामान्यांनी जगायचं कसं?
ज्याला असं काय बोलताव, तुमच्यासारखे लोक जर अशी बोलायला लागली तर आमच्यासारख्या गरिबांना काय बोलायचा?
ए गरीब कोण?
म्हणजे
5 रुपयाचं कर्ज कोणाच्या डोक्यावर आहे, तुझ्या की माझ्या?
झाला तुमच्या.
मग गरीब कोण?
झाला साहेबांनो काहीतरीच काय बोलताव. हा, आज सुट्टी आहे म्हणून मस्करी करताव काय?
काय म्हणालास?
जला मनाला लय कामं पडली आहेत किचन मध्ये, आलो मी.
संजू, संजू ऐक ना, संजू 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 संजू.
काय दाद्या, आज मस्का बिस्का लावतोयस, क्या बात आहे?
संजू, मला ना फक्त 50 रुपये हवेत, दे.
हा, फक्त 50 रुपये? <laughs> अजिबात मिळणार नाहीत, बाबांकडून घे.
आता मी काय बाबांच्या ऑफिसमध्ये जाऊ का?
दादा, तू घरातच राहतोस ना?
हो म्हणजे काय? का
अरे मूर्खा, आज बाबांना सुट्टी आहे.
बाबांना सुट्टी आहे का?
हो, त्यांच्या ऑफिसमध्ये काय पाणी नाहीये आणि लाईट पण नाहीये म्हणून बाबांना सुट्टी दिली आज.
काय?
मग
शी, मी उगाच तुझ्याशी बोलतो.
अरे
बाबा कुठे आहेत? बाबा.
आगाऊ.
बाबा काय करताय?
अरे घड्याळामध्ये 12 वाजल्यानंतर 13 वाजायला पाहिजेत की नाही?
हो.
याच्यात 1 वाजतो का वाजतो एक, त्याचं संशोधन करतोय जरा.
अच्छा अच्छा, मस्त मस्त, very good, keep it up.
ए मस्त मस्त काय घड्याळ दुरुस्त करतोय, दिसत नाही का तुला?
हा. ओ हा बाबा, मला तुम्हाला काहीतरी महत्वाचं सांगायचंय.
सांग.
हा बाबा, ते हे बिल, लाईट बिल. हा
अरे हे लाईट नाही आहे, हेवी आहे विजेचं बिल, 1576 रुपये दरमहा.
हा मग
अरे हा काय विजेचा वापर म्हणायचा का काय? 12 महिने दिवाळी साजरी करता काय?
बाबा, मला तुम्हाला काहीतरी महत्वाचं सांगायचं हो.
अरे त्यापेक्षा हे बिल महत्वाचं आहे.
ओ बिल छोडो मेरा दिल देखो, म्हणजे माझ्या भावना समजून घ्या.
असं होय?
हा बाबा, हे आणखी एक बिल आलेलं आहे टेलिफोनचं,
व्यक्त नाही नाही, ते बघायचं माझ्यात धाडच नाही. आकडा तूच बोल.
1750 फक्त.
1750 दरमहा फक्त.
हो
अरे इंटरनॅशनल कॉल करता का समिधा?
आई बाबा ॲम्ब्युलन्स आय गई भैंस पानी में.
नाही नाही, आहे अजून गेलेलो नाही आहे.
हात ना बाबा. हा
Family.com.
समिधा, ए समिधा, हे काय आहे?
बिल.
समिधा
बाबा एक मिनिट, काय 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 झालं?
हे काय, हे काय आहे, हे काय आहे?
मला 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 अहो काय हे, ही बिल आहेत बाबा.
विजेचं बिल बघ, 1576 रुपये. अरे 12 महिने दिवाळी साजरी करता काय? आपण शहरातली लोक अतिरिक्त वीज वापरतो, पण खेडेगावातल्या लोकांना वीज बचतीला तोंड द्यावं लागतं. भार नियम होतो 8-8 तास दिवसाला.
अहो पण हे सगळं तुम्ही तिला का सांगताय? ती वापरते का सगळी वीज?
अहो बाबा माझं ऐकून घ्या.
टेलिफोनचं बिल बघ, टेलिफोनचं बिल बघ. इंटरनॅशनल कॉल करता काय तुम्ही? सगळा माझा पगार काय बिल भरण्यासाठी आहे काय? कधी कधी ना मला वाटतं मी बैल आहे, म्हणजे सामानाची ने आण करायला, शेत नांगरायला, झालंच तर घाण्याला झोपलेला बैल.
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
ए
समिधा, मी तुला बैल वाटतो
नाही नाही नाही, तसं नव्हतं म्हणायचं मला. पण काय आहे ना, तो फोन तो सगळेच जण वापरतात ना.
तरी सुद्धा मी तुलाच बोलणार.
का मला का बोलणार? मी काय केलंय? एवढ्या महागाईत सुद्धा मी सगळं व्यवस्थित मॅनेज करते. सकाळपासून घरामध्ये पाणी नाही आलेलं तरी मी कुणाला काही कमी पडायला दिलं नाही. ही माझी चूक आहे. मला सुद्धा सकाळपासून पाण्याचं टेन्शन आलंय.
बिल
ठीक आहे.
कसलं कसलं बिल आहे?
<clears throat> हे पाण्याचं बिल आहे.
पाण्याचं बिल?
हो, फार नाहीये.
नाही, गप, फोन वाजतोय, चुप. हॅलो,
अहो मगाशी फोनच्या बिलाबद्दल बोललात.
मी रिसिव्हिंग एंडला आहे. हा, माझं बिल वाढणार नाही, त्याचं वाढेल. हा, शांत राहा जरा. हॅलो, हा रघु बोल. हा, आम्ही सगळे मजेत आहोत. हा सनी तुझा मुलगा, हा नाव लक्षात आहे, मुंबईला येतोय काय? फक्त 2-3 दिवसासाठी? नाही नाही, येऊ दे ना, घर त्याचंच आहे समज. कधी? उद्या? बर बर बर, येऊ दे. आम्ही मजेत रे. ए आता मी फोन ठेवतो हा, नाही तर तुझं बिल विनाकारण वाढेल नाही का?
काय हो, काय झालं?
रघु आपला,
हा रघु भाऊजी, त्यांचं काय?
त्याचा मुलगा सनी
सनी, त्याचं काय?
फक्त 2-3 दिवसासाठी आपल्याकडे राहायला येतोय.
अगं बाई, सनी येतोय का? कधी येतोय?
उद्या.
बाबा, ह्याला म्हणतात दुष्काळात 13वा महिना.
आजपासून आपण सगळेजण आपल्या घरामध्ये काही नियमांचं पालन करणार आहोत. त्यातला नियम क्रमांक 1, वायफळ खर्च टाळायचा.
संजू, तू ऐक बाबांचं.
तू तू 50 रुपये मागत असतोस.
तू मागत नाहीस.
तूच माग.
झाला वायफळपणा पूर्ण, तो करायचा नाही, टाळायचा. नियम क्रमांक 2, गरज नसताना विजेचा जो गैरवापर होतो तो टाळायचा.
हो
सेवक.
ज्याला म्हणजे काय करायचा?
सांगतो, गरज नसताना विजेची बटणं बंद करायची.
हा.
ज्याला मग दिसणार कसा?
अरे मूर्खा, विजेची बटणं बंद करायची म्हणजे गरज नसताना लाईट बंद ठेवायची, कळलं? सध्या तू तुझं तोंड बंद ठेव. बंद बंद.
नियम क्रमांक 3, अगदी इमर्जन्सी असेल, जीवावरच बेतला असेल, व्यक्ती अति महत्वाची असेल तरच फोन करायचा.
आई
आजी पण तुम्ही दोघीच.
नियम क्रमांक 4, पाणी.
आणू काय?
पाणी जीव जायची वेळ आली तरच त्याचा वापर करायचा, अदरवाईज त्याचा गैरवापर टाळायचा.
कोणाचा?
पाण्याचा गैरवापर टाळायचा.
कळलं तुम्हाला दोघांना?
ज्याला साहेबानू, मी काय म्हणतो, या सगळ्या नियमांचा ना आपण एक बोर्ड बनवायचा, हा, आणि बिल्डिंगच्या गेटवर लावायचा. कसं काय?
धाब्यावर बसवतो नियम क्रमांक 1, पायमल्ली करतोय तेही माझ्या देखत. वायफळ खर्च टाळायचा.
हा विसरलो. मग मी ना सगळा तोंडानेच सांगतो ना सगळ्यांना.
आणि ते उद्या तो
हा सांगतो. रघुचा मुलगा सनी आपल्याकडे 2-3 दिवसासाठी कायमचा राहायला येतोय. 2-3 दिवसासाठीच येतोय.
कशाला?
अहो आई, ते रघु भाऊजी आणि रश्मीताई.
आणि मुंच सांगू नको
बाबा, म्हणजे ते बाहेरगावी चालले आहेत म्हणून सनी आपल्याकडे येतोय.
हो का? आता नाही होणार का वायफळ खर्च?
आजो.
अगं आई, सनी रघुचा मुलगा म्हणजे मला माझ्याच मुलासारखा नाही का?
बाबा आता नाही तुटणार का तुमचा नियम क्रमांक 1?
अरे सनी,
अतिथी देवो भव.
अरे सनी बेटा, उद्या येणार होतास ना तू?
असं काय करताय, त्याला जरा ऍडजस्ट होऊ दे ना.
ये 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 ये, बैस बैस बैस.
साहेबानू पाणी पाणी.
सेवक
प्युरिफाईड आहे ना?
झाला काय तर?
नाही म्हणजे घरातलंच आहे, आम्ही हेच पाणी पितो. चांगलं आहे, चांगलं आहे, डोंट वरी.
पण मला मिनरल वॉटरच लागतं, तेही चिल्ड. काकू मला खूप भूक लागली.
अभि पटकन.
एक मिनिट, हे घ्या.
हे
आणि यापैकीच काहीतरी एक बनव.
ह्यापैकी?
हो, मला फूड पॉयझनचा त्रास असल्यामुळे डॉक्टरांनी मला ह्याच्यातलंच खायला सांगितलं.
काय?
हो.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई. सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.